हॅलो, हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर रक्षाबंधन येते आहे, तर स्पेशल भावासाठी काहीतरी रेसिपी झाली पाहिजे. तर चला, मी ओल्या नारळाच्या वड्या करते. वड्या म्हणा, बर्फी म्हणा. तर चला आता किचनमध्ये. तर बघा, मी इथं पूर्ण एक अख्खा नारळ घेतला आहे. तर आधी फोडून घेतला, छान असे तुकडे केले आणि आता याचा असा भाग काढून घ्यायचा. हा काळा भाग असा सुरीने काढून घेतला आहे आणि हा छान मिक्सरमध्ये आता बारीक करणार आहे. बारीक काप करायचे आणि मग मिक्सरमधून काढायचा. तर चला, आता याचे पण मी सल्ट काढून घेते वरचे. तर सुरीनेच काढणार आहे मी. तर बघा, असं छान याचे हे काढून घेतलं मी काळं कवर आणि असे बारीक आता काप करणार आहे. मिक्सरमध्ये दळून घ्यायचं, बारीक दळून घ्यायचं एकदम. तर चला, मिक्सरच्या भांड्यात टाकून छान बारीक दळून घ्यायचं. तर चला, असं दळून घेतलं बारीक. तुम्ही किसून पण घेऊ शकता. तर इथं साहित्यांमध्ये घेतलेलं आहे मी अर्धा चमचा, अर्धा नाही आहे, असा थोडी किंचित बघा एवढी वेलची पूड, एक अख्खा नारळ याचा असा चव घेतला आहे आणि अर्धी वाटी साखर, खवा आहे इथं 50 ग्रॅम आणि आपल्याला एकच चमचा तूप लागणार आहे गावठी. एवढी वाटी घेतली आहे पण एवढं नाही लागणार आहे, एक चमचा लागणार आहे पोहे खायचा. तर बघा, इथं डब्यात तूप, हे तूप आहे आपलं घरचं गावठी. तर याची रेसिपी काल आलेली आहे, नक्की बघा. कुठलंही मशीन, कुठलंही मिक्सर किंवा कुठलंही रवी न वापरता मी तूप केलेलं आहे. याची रेसिपी नक्की बघा. आधी उभी. चला, मी ना पोहे खायचा एक चमचा तूप घेतलं आहे. चला, आपण हा चव आता याचा तुपात छान भाजून घ्यायचा. मंद गॅसवर भाजायचा, जोरात नाही करायचा गॅस, मंदच गॅसवर हे होऊन द्यायचा चांगला आणि सारखा परतवत राहायचा एकसारखा. उभी. पण हा 50 ग्रॅम खवा टाकू आणि छान परतून घ्यायचं. बारीक गॅसवर परतवायचं म्हणजे खाली लागणार पण नाही आणि छान मेल्ट होईल मस्त खवा. चला, साखर टाकून घेऊ. हलवून घ्यायचं चांगलं, एकजीव करायचा आणि मग शेवट वेलची पूड टाकायची आहे.
चला, असं पातळ वाटत असेल, नंतर ॲटोमॅटिक ते गोळा होत चालवतो. साखरेचं पाणी होतं, खव्यामध्ये पण गोडवा असतो, त्यासाठी असं होतं, पण नंतर ॲटोमॅटिक होऊन जातं गोळा. थोडा कुठल्याही गोड पदार्थाला मीठ घ्यायचं, त्याचा गोडवा अजून छान येतो, म्हणून थोडं मीठ घेतलं आहे मी किंचित. चेक करायचं तर कसं, तर अशी गोळी झाली पाहिजे, तेव्हा मग आपली रेडी होती बर्फी किंवा वडी. तर बघा अशी गोळी झाली आहे. तर आपलं हे आता वड्या थापायला रेडी आहे. चला वेलची पूड टाकू, मिक्स करून घ्यायचं. तर आपली आता बर्फी रेडी आहे थापायला, वड्या म्हणा बर्फी म्हणा. चला आपण आहे ना, मी ताटात थापणार आहे वड्या, तर ताटात घेणार आहे. तुमच्याकडे ट्रे असेल किंवा केकचं भांडं असेल त्यात पण घ्या, तर माझ्याकडं नाही आहे, मी स्टीलच्या ताटातच करते आहे. पण आता या ताटात काढून घेऊ. छान अशी थापून घ्यायची. तर चला मी ना थोडं गरम आहे तोपर्यंतच वड्या पाडून घेऊ, नंतर पडणार नाही वड्या. तर चला आपण थोडं गार झालं आहे, वड्या पाडून घेऊ. तर बघा या प्रकारे निघाली आपली वडी, छान निघाल्या. आणि एक मी तोडून दाखवते. तर बघा एवढी सॉफ्ट झाली आहे. तर बघा अशा झाल्या आहे वड्या. आवडल्या असेल तर नक्की लाईक करा. खूप छान झाले आहे आणि एकदम सॉफ्ट झालेले आहे, कडक नाही अजिबात. एकदम आजोबा पण आजी पण 90-80 वर्षाचे असतील तर ते पण खातील. बघा एवढे छान झालेले आहे. तर चला रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. व्हिडिओला लाईक करा. चला भेटू उद्या छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.